D J Ashish.
उपस्थित सर्व मान्यवरांना विनंती आहे की आपण पुढे यावं.
हा स्नेह असाच वृद्धिंगत व्हावा ही विनंती.
आपणा सर्वांचं स्वागत करण्यासाठी इयत्ता पहिली दुसरीच्या विद्यार्थिनी घेऊन येत आहेत स्वागत गीत.
सर्व मान्यवरांना विनंती आहे की आपण या ठिकाणी खाली स्थानापन्न हो. सहावीच्या विद्यार्थ्यांना, सातवीच्या विद्यार्थ्यांना विनंती आहे, तुम्ही खुर्च्या घेऊन या खाली, सगळ्या खुर्च्या खाली घेऊन या कृपया. इकडे खुर्च्या आणा पटापट. चला मुलांनो खुर्च्या घेऊन या इकडे. ए, तुला बसायला नाही. ऐ आशिष इकडे आण, इकडे आण, सध्या इकडे आण. चला लवकर खाली खुर्च्या घेऊन या, सगळ्या खुर्च्या इकडे आणा.
खरात सर,
हा बोला.
पाहुण्यांना खुर्ची द्या. खरात सर, पाहुण्यांना खुर्ची सोय करा पाहुण्यांना.
हा पाहुणे, हा म्हणूनच म्हटलं त्या खुर्च्या इकडे सर, त्यांच्यासाठीच बोलवलं. या सगळ्या खुर्च्या खाली आणा. या ठिकाणी आपल्याकडे पाहुणे आलेले आहेत आणि त्यांच्यासाठी त्या खुर्च्या आहेत, कृपया. हा, चालेल.
सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पिंगेवाडी, जल्लोष चिमुकल्यांचा. तर ज्या कार्यक्रमाची आपण सर्व आतुरतेने वाट पाहत होतो, ज्या कार्यक्रमासाठी हे चिमुकले गेले एक दीड महिन्यापासून सराव करत होते, तो आजच्याच दिवसासाठी. मंगलदिनी मंगल समयी झाले आपले आगमन येथे, करीतो स्वागत हर्षभराने, प्रेमे गाऊनी स्वागत गीत. तर इयत्ता पहिली आणि दुसरीचे विद्यार्थी स्वागत करत आहेत. इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा.
या गीतासाठी आपल्या बीडचे विस्ताराधिकारी आदरणीय गाडेकर साहेब यांनी पाचशे एक रुपये दिलेला आहे. साहेब, आपले खूप खूप धन्यवाद. राजेंद्रजी ढोले सर यांनी या कार्यक्रमासाठी शंभर रुपये दिलेले आहेत, त्यांचेही खूप खूप आभार.
स्वागत झाले गुणीजनांचे, स्वागत झाले गुणीजनांचे, आता नमन श्रीरायाचे, आता नमन श्रीरायाचे. आले आले गणपती आले, मन साऱ्यांचे आनंदित झाले. आले आले गणपती आले, मन साऱ्यांचे आनंदित झाले. घेऊनी हातात ताट पूजेचे, माळूनी हार फुलांचा, गणपतीच्या स्वागताला जमला घोळका मुलांचा. स्वागत पार्वती नंदनाचे, स्वागत पार्ती पार्वती नंदनाचे. तर आपल्या समोर सादर करत आहेत इयत्ता पाचवीचे विद्यार्थी गणरायाचे नमन मोरया मोरया.
ए देवा तुझ्या दारी आलो, गुणगान गाया, तुझ्या इना मानसाचा जन्म जाई वाया. ए देवा दिली हाक उद्धार कराया, आबाळाची छाया तुझी समिंद्राची माया. मोरया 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 ए देवा तुझ्या दारी आलो गुणगान गाया, तुझ्या इना मानसाचा जन्म जाई वाया. हे देवा दिली हाक उद्धार कराया, आबाळाची छाया तुझी समिंद्राची माया. मोरया मोरया मोरया. ओंकाराच रूप तुझ चराचरा मंदी, झाड येली पाना संग फुल तू सुगंधी. भगताचा पाठीराखा गरीबाचा वाली, माझी भक्ती तुझी शक्ती एक रूप झाली. देवा दिली हाक उद्धार कराया, आबाळाची छाया तुझी समिंद्राची माया. मोरया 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 मोरया.
आदि अंत तूच खरा, तूच बुद्धिदाता, शरण मी आलो तुला.